नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत डोंबिवलीतील कोळे येथे शासन आपल्या दारी अंतर्गत भव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. मनपा प्रशासनाच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा. डोंबिवली शहरात मनपा सूतिकागृह व कर्करोग रुग्णालयाचे ऑनलाईन भूमिपूजन होणार. महापालिकेच्या माध्यमातून विशेष कामगिरी केली जाणार आहे.
शासन आपल्या दारी हे आपल्या शासनाचा कार्यक्रम आहे. अ, कल्याण येथे तीन तारखेला आपला कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये अ, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही उपस्थित राहणार आहेत, तसेच सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे की जास्तीत जास्त इंडिव्हिज्युअल लाभार्थी आहे त्यांना लाभ दिला जाईल. अ, त्या ठिकाणी आपल्याकडनं एकोणतीस जानेवारीपासून आता विविध ठिकाणी ऑलरेडी या अनुषंगाने इंडिव्हिज्युअल लाभार्थींना जास्तीत जास्त के डी एम सी आणि इतर स्टेटचे स्कीम्सचा लाभ कसा फॅसिलिटेट करून देता येईल या अनुषंगाने कॅम्प्स घेतले गेले होते आणि विविध लाभार्थी याच्यामधनं चयनित झालेले आहे. त्यांना लाभ वितरण अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे. सोबतच तिकडे वेगवेगळे डिपार्टमेंटचे स्टॉल्स राहतील, तर सगळे जे बेनिफिशरीज आहेत ते तिथे आपले स्कीम्सचा जो लाभ आहे तो घेऊ शकतात.
मॅडम, काय आपलं ऑनलाईन पण ओपनिंग होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
ॲक्च्युली शासन आपल्या दारीच्या आधी आपल्या डोंबिवली येथे अ, काही भूमिपूजनं माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते आणि अ, माननीय मंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडला जाणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जे विकास कामं आपल्या इकडे मार्गी लागलेली आहे, अ, डोंबिवली येथे सूतिकागृह आणि कॅन्सर हॉस्पिटल याचा भूमिपूजन सोहळा, अ, आपण जे पी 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 तत्वावर अ, हॉस्पिटल तिथे बांधणार आहोत. सोबतच तिथे फिश मार्केट आणि इतर विकास कामं अभ्यासिका अ, आहे त्यांचं अ, फिश मार्केटचं भूमिपूजन सोहळा आणि काही लोकार्पण हे तिकडे पार पाडले जाणार आहे. आणि आपले जे विविध कामं आहेत अ, या अनुषंगाने मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा आधीच अ, त्यांचं भूमिपूजन किंवा लोकार्पण या अनुषंगाने होणार आहे.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.